हातात बेड्या, पायात दोरखंड बांधून बाजूने पोलिसांच्या ताब्यात आलेले हे गुन्हेगार म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून पुण्यातील हडपसर वानवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील खाकी वर्दीवरती हल्ला करणारे हेच ते आरोपी. झाले असे की दुचाकीचा अपघात झाला आणि त्यानंतर दोन गटात वाद सुरू झाला. यावेळी पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड गाडीवरून जात होते. वाद सुरू असल्याचे बघून ते थांबले. त्यांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला. भांडण सोडवत असताना त्यांनी आरोपीच्या हातातील कोयता घेण्याचा प्रयत्न केला. आरोपी निहाल सिंग टाक याने खाकी वर्दीतील पोलीस अधिकारी रत्नदीप गायकवाड यांना कोयता फेकून मारला. डोक्यात वार झाल्याने ते जखमी झाले. रक्तबंबाळ अवस्थेत ठेवून फरार झाले. आरोपींना तातडीने अटक करण्याचे आदेश दिले. फरार झालेले दोन्ही आरोपी सोलापूर परिसरात असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पुणे पोलिसांनी सोलापूर पोलिसांच्या मदतीने दोन्ही आरोपींना बेड्या ठोकल्या. पुण्यात पोलीस कर्मचाऱ्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेसने निदर्शने, फडणवीसांच्या राजीनाम्याची मागणी केली.
महाराष्ट्रावर उपकार करा. राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे, संरक्षण द्या, संरक्षण द्या.
या हल्ल्यामुळे संतप्त झालेल्या शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून सोमवारी निदर्शने करत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या राजीनाम्याची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या पुणे शहर प्रमुख व माजी महापौर प्रशांत जगताप व पुणे शहर कार्यकर्ते आणि स्थानिक नेत्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर निदर्शने केली. तसेच शहरातील कायदा व सुव्यवस्था ढासळला असून ही व्यवस्था सुधारण्यासाठी सध्याच्या सरकारमध्ये असलेले देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यावा, अशी मागणी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष प्रशांत जगताप यांनी केली.